का गणेश काय करतोय? ए, काय करतोय? हा, काय करतोय? मारल तिच्या शिंगाला धर नको. शिंगाला धरा नसतं, उचलून आपटन. धरू नको शिंगाला, गप कितीच कर नको.
हाय मित्रांनो.
शिंगाला धरतोय म्हणून हाय मित्रांनो.
तुझं बी शिंग उगून आले ते बघ डोक्यावर.
मला शिंग नाही ती, मला केस आहे ती. तुला झाले दोन शिंग.
ए, मला माहिती बाबा, बघ बघ, माझ्या डोक्यावर किती शिंग आहे. तो हिला आहे की बघ.
दोन शिंगेवाली दिव्या आणि दोन शिंगेवाली गाय.
म्हैस आहे, म्हैस, म्हैस.
म्हैस आहे होय. हे बघा, ह्यांची कशी भांडण चालू आहेत बघा. गाय कशी बघते. गायला चपाती चारली आताच, तरी बी जाई नाही ती, थांबली इथंच.
ए म्हैस, म्हैस, ए म्हैस.
कशी वाजवती बघती.
मम्मी, तिला कोणतर मारलं अगं.
कुठं मारलं?
हो, सगळं लागलं इथं.
पोटावर.
काय लागले?
काय माहित?
नका.
हा.
आपला भिरी सारखं असेल एक कडूचं माणसं.
नका, कुठं लागलंय ते खाली. आता फिरते ती तिकडं न.
अयो मम्मी.
का?
मुंग्या चावल्या.
अगं, मुंग्या चावल्या म्हणून रडते. खाली बघायचं कळलं ना.
आला आमचं मोठं.
हे बघा, गाईला लागले तारत तारत अडकलेली तिकडं, सगळं गाईला लागले. झालं का नीट?
नाही.
कशाला गेलती मग तिथं? ते बघा, दिव्याला चावल्या मुंग्या.
मुंग्या.
मुंग्याच्या घरावर उभा राहिली, मग मुंग्या चावणार दिव्याला.
कुठे आहे तिथं बघ मुंग्यांचं घर. दिसतंय का बघ तुला मुंग्यांचं घर लागली.
मग कुठं काय, मग कशाला लागली होती उड्या मारा टान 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 टान? तर तू काय करतो त्या पशी, मोत्यापाशी?
काय नाही, उगाचच बसलोय.
कशाला बसलाय? हे बघ, रस्त्याने कशी उभा राहिली ती वळीनं. इथं अलीकडं गणेश आणि मोत्या, मध्ये फंडरी आणि त्याच्या पलीकडे काय ती गद्दे.
तो ओके ओके, हाय मी तो ती आहे का नाही ती ती- ती- ती पंढरी पंढरी पंढरी, ती पंढरी कोण आहे काय माहित. ती मोठी वाली मम्मी आणि बारकी वाली दीदी.
मला कधी म्हणतो काय अरे बाड्या?
पंढरी कोण आहे काय माहित, त्याचं मी नाव घेऊ शकत नाही ती पंढरी.